नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण आज स्वामी समर्थ महाराजांना कौल कसा लावायचा, आपल्या मनातील प्रश्न त्यांना कसे विचारायचे हे जाणून घेऊया. बघा, आपल्याला काही वेळा घर घ्यायचं असतं, कुठं जमीन घ्यायची असती, कुठं आपल्याला घर बांधायचं असतं किंवा आपल्याला लग्न करताना हे स्थळ योग्य आहे का, गाडी घेताना आपण जे घेतोय ते चांगले आहे का, म्हणजे आपली घेण्याची जी ही काही वेळ आहे ती बरोबर आहे का, आपल्याला विचारायचं असतं. तर बघा, आपण जर कोणाला विचारलं तर प्रत्येकाचे प्रश्न म्हणजे उत्तरं वेगवेगळी असतात. मग आपलं मन आहे ना असं चलबिचल होतं, आपल्याला काही कळत नाही, आपल्या मनाची द्विधा अवस्था तयार होते, म्हणजे आपल्याला काही समजत नाही, हे करू का ते करू, असं करू का तसं करू. मग आपण काय करायचं, आपण स्वामी महाराजांना विचारायचं. तर तो प्रश्न महाराजांना आपण कसा विचारायचा हे जाणून घेऊया. बघा, आपल्या आयुष्यात काही निर्णय घेणे खूप महत्त्वाचे असतात, योग्य वेळ महत्त्वाची असते, आपल्याला योग्य गुरु पाहिजे असतो. पण एकदा जर आपण रस्ता चुकलो तर मग आपलं परत आपल्या आहे ह्या रस्त्यावर यायला आपल्याला खूप वेळ लागतो आणि चांगल्या मार्गाने येणं आणि जाणं हे खूप महत्त्वाचं असतं बघा. तर काय करायचं, दोन चिठ्ठ्या घ्यायच्या आहेत, कागदावर आपल्या मनातील प्रश्न लिहायचा आहेत. बघा, आता उदाहरणार्थ आपल्याला नवीन घर घ्यायचं आहे. महाराज, मी अशा अशा ठिकाणी हे नवीन घर घेत आहे, तर मग ते घेऊ का? आणि दुसऱ्या चिठ्ठीवर तसंच लिहायचं आहे की वरती श्री स्वामी समर्थ आणि महाराजांना सांगायचं, महाराज मी असं असं घर घेत आहे, ती नको. तर मग दोन्ही त्या कागदांच्या सेम घड्या घालायच्या आहेत त्या चिठ्ठ्यांच्या आणि महाराजांच्या चरणापाशी ठेवायच्या आहेत. चरणापाशी ठेवल्यानंतरनं तुम्ही श्री स्वामी समर्थ 11 माळी जप करू शकता. जर तुमच्याकडे एवढा वेळ नसेल तर 1, 2, 3 माळा तुम्ही करू शकता. नाहीतर काय करायचं, अगरबत्ती लावून 10 मिनटं श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. मन लावून तो जप करायचा आहे. तुम्ही तारक मंत्रसुद्धा म्हणू शकता. आणि त्यानंतरनं ती चिठ्ठी आपण घ्यायची आहेत. घेतल्यानंतरनं त्या एखादं लहान मुलं असेल आपल्याकडं तर ते लहान मुलांना टाकून त्यातले एक उचलायची आहे. उचलल्यानंतरनं बघायचं आहे. आणि हो, तुमचा विश्वास तितकाच पाहिजे. जर महाराजांनी जर त्या चिठ्ठीत नको म्हणून आलं असेल तर आपण ते काम करायचं नाही. म्हणजे आपण जर आता ते घर घेणार असणार आपण, पण जर महाराज नाही म्हणले तर आपण ते घ्यायचं नाही. मग तुम्ही म्हणताल एवढं छान आहे, माझ्याकडे पैसे येतं, ही घेण्याची वेळ होती, मग तरी महाराज का नाही म्हणले? बघा, आपल्याला फक्त आत्ताच्या पुरतं माहीत असतं, उद्या काय होणार आहे हे आपल्याला माहीत नसतं. ते सगळं स्वामी महाराजांनाच माहीत असतं. त्याच्यामुळे जर ते नाही म्हणले तर तुम्ही नाहीच म्हणायचं, त्यांच्या निर्णयावर तुम्ही ठाम राहायचं. हे तुम्ही तुमच्या मनाला आधी सांगून ठेवायचं आहे की महाराज नाही म्हणले तर मी ते काम नाही करणार. उदाहरणार्थ तुम्हाला आता कुठं जमीन घ्यायची आहे, कुठं फ्लॅट निघलेले आहेत विकायला ते घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे सगळं आहे, समोरला माणूस व्यवस्थित आहे, तुमचे ठरवणं व्यवस्थित झालेलं आहे, मग तरी पण महाराज का नाही म्हणले? बघा, आपल्याला फक्त आत्ताच्या पुरतं माहीत असतं, उद्या काय होईल हे कोणालाच काही माहीत नसतं. पण एक गोष्ट ध्यानात ठेवा, महाराजांच्या आज्ञेनुसार झाडाचं पानही हलत नाही. तुम्ही आम्ही तर कोण आहोत? बघा, मी माझे स्वतःचे वैयक्तिक निर्णयसुद्धा मी असेच घेत असते, महाराजांना विचारूनच घेत असते. जर महाराज हो म्हणले तरच मी ते काम करते आणि जर नाही, हां, आणि असा पण अनुभव घेतला आहे की महाराजांनी नाही म्हणलं तरीसुद्धा आपण जर त्या कामाला लागलो तर ते काम आपलं सक्सेसफुल होत नाही. म्हणून मी तुम्हाला आत्ता सांगते की तुम्ही तुमच्या मतावर ठाम राहा, महाराजांच्या मतावर ठाम राहा. म्हणजे तुमच्या मनाला आधी सांगून ठेवा, हां मी असं करते, महाराजांना कौल लावते, जर महाराज नाही म्हणलं तर मी नाराज होणार नाही, नाही म्हणलं तर मी ते करणार नाही. बघा, आपल्याला पुढचं काय होणार आहे माहीत नसतं. आपल्याला जे घर घ्यायचं आहे ते घेण्यासाठी आपल्याकडे पैसा आहे, हो बरोबर आहे, ते घर चांगलं आहे, पण ती वेळ चांगली नाही, ते महाराजांनाच माहीत असतं. काय माहिती बघा, आता तुम्ही 1 BHK घेणार असताल, आत्ता तुम्ही थोड्या दिवसांनी महाराजांना तुम्हाला 2 BHK द्यायचं असेल तर त्याच्यामुळे महाराज आता नाही म्हणतात असं समजून घ्या तुम्ही. बघा, आता नोकरी संदर्भात पण तसंच असतं, अशी अशी तुम्हाला नोकरी लागली, मग आपण करण्यासाठी ती पात्र आहोत का काय माहिती, जर ते काम आपलं नाही झालं तर महाराज त्यापेक्षाही चांगली नोकरी आपल्याला देतात. असं नाराज व्हायचं नाही, त्यांच्या मतावर आपण ठाम राहायचं आणि त्यांच्या इच्छेतच आपली इच्छा मानून आपण आपलं नित्यकाम करत राहायचं. बघा, एखादं काम झालं तर ती महाराजांची कृपा समजा आणि जर नाही झालं तर ती महाराजांची इच्छा असं समजा. महाराजांच्या इच्छेतच आपली इच्छा मानून आपण नव्याने परत सुरुवात करायला पाहिजे. तर तुम्ही हे अशा प्रकारे महाराजांना प्रश्न विचारू शकता. जर महाराजांनी नाही म्हणलं तर तुम्ही त्या कामाला लागूच नका, थोडा वेळ द्या, आणखी थोड्या दिवसांनी नंतर मग तुम्ही परत तेच करू शकता, परत महाराजांना कौल लावून विचारू शकता. बघा, आपल्याला आत्ताच्या घडीचं माहीत असतं, उद्या काय होईल हे कोणालाच माहीत नसतं. त्याच्यामुळं महाराजांवर पूर्ण विश्वास ठेवून तुम्ही इथून पुढचे असं प्रश्न महाराजांना तुम्ही विचारू शकता. महाराज जे निर्णय देतील त्या निर्णयात तुम्ही समाधानी राहा. तरीही होता आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.